मंत्री छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीसाठी गेले आहेत. शरद पवारांच्या सिल्वर ओक निवासस्थानी ही भेट होणार आहे. भेटीमागचं कारण मात्र अस्पष्ट आहे. मंत्री छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेत. सिल्वर ओक निवासस्थानी भेट होतीये. भेटीमागचं कारण अस्पष्ट आहे. छगन भुजबळ यांनी काल शरद पवार यांच्यावरती टीका केली होती आणि आज ते त्यांच्या भेटीसाठी गेलेत. सिल्वर ओकवर ही भेट होणार आहे. या भेटीमध्ये आता नेमक्या कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. या भेटीनं आता चर्चांना उधाण आलंय. छगन भुजबळ हे शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेत. यावर राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी आम्ही त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेतली होती, पाहूयात.
नाही, आता ही भेट कशासाठी आहे, काय आहे हे आपल्याला काही सांगता येणार नाही. ते भुजबळ साहेब स्वतः बाहेर आल्यानंतरच त्याचा खुलासा करू शकतील. परंतु एक निश्चित आहे की कालच भुजबळ साहेबांनी एवढी परखडपणे टीका केल्यानंतर आज ते भेटीला आलेले आहेत, तेव्हा काहीतरी महत्वाचं कारण असेल. आणि दुसरं म्हणजे मला असं वाटतं की आता अजितदादा असतील किंवा प्रफुल्लभाई असतील किंवा सुनील तटकरेजी असतील, हे आता जाहीर कार्यक्रमातनं पवार साहेबांवर टीका करायचं टाळतायत.